त्यासाठीच आपल्याला हे सर्वायकल कॅन्सरबद्दल माहिती जाणून घ्यायची आहे. म्हणजे आपण दवाखान्यात कधी गेलं पाहिजे, सर्वायकल cancer कशामुळे होतो, त्याची लक्षणं काय असतात, हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण आजच्या ह्या भागामध्ये सर्वायकल कॅन्सरबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. Cervical cancer हा स्त्रियांना होणारा आजार. स्त्रियांमध्ये गर्भाशय असतं, ज्यामध्ये प्रेग्नन्सीमध्ये बाळ वाढत असतं, तो अवयव म्हणजे गर्भाशय. आणि गर्भाशयाचं मुख जे असतं त्यालाच म्हणतात सर्विक्स. आणि या सर्विक्समध्ये दोन प्रकारच्या सेल्स असतात आणि त्या सेल्सची अनियंत्रित वाढ व्हायला जेव्हा लागते तेव्हाच त्याला म्हणतात Cervical cancer. स्त्रियांमध्ये मोठ्या प्रमाणात आढळणारा हा आजार, पण 93% हा क्युरेबल आहे, व्यवस्थित काळजी घेतल्या गेली तर, लवकर दाखवल्या गेलं तर. पण स्त्रियांच्या स्वभावानुसार स्त्रिया लवकर दवाखान्यात जात नाहीत आणि आपली लक्षणं दुसऱ्यांना लवकर सांगत नाहीत. परिणामी हा आजार मग बळावतो आणि ट्रीटमेंट करणं कठीण होतं. मग त्यासाठीच आपल्याला हे सर्वायकल कॅन्सरबद्दल माहिती जाणून घ्यायची आहे. म्हणजे आपण दवाखान्यात कधी गेलं पाहिजे, Cervical cancer कशामुळे होतो, त्याची लक्षणं काय असतात, हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आता या सर्वायकल कॅन्सरची लक्षणं काय असतात बघा. सर्वायकल कॅन्सरमध्ये काय होतं, Cancer जर झाला असेल तर लक्षणं काय असतात, त्यामध्ये इंटरकोर्स नंतर ब्लिडिंग होतं, कधी कधी पाळीमध्ये सुद्धा जास्त ब्लिडिंग होतं किंवा मेनापॉज नंतर सुद्धा ब्लिडिंग होतं, कधी कधी ते हेवी ब्लिडिंग सुद्धा असू शकतं. आणि योनी भागामधून पांढरं पाणी जातं, त्याचा वास सुद्धा येऊ शकतो. आणि पोटात दुखणं, इंटरकोर्सच्या वेळी सुद्धा पोटात दुखतं, असे काही लक्षणं असतील तर वेळीच डॉक्टरांकडे गेलं पाहिजे. हे नेहमीच होतं, मेनापॉज आहे म्हणून होतं, हे आपण घरी ठरवायचं नाही. याचं निदान डॉक्टर करतील. वेळीच दवाखान्यात पोहोचणं गरजेचं आहे. साध्या सोप्या आधी टेस्ट असतात, त्या केल्यानंतर कळतं की हा आजार वाढणार आहे की नॉर्मल आहे, की म्हणजे कॅन्सरचा आजारच नाही आहे, की नॉर्मल सगळ्या थोडं इन्फेक्शन आहे, गोळ्या दिलं तर बरं होतं. हे आपण नाही ठरवायचं, हे डॉक्टर ठरवतं. त्यासाठी दवाखान्यात पोहोचणं गरजेचं आहे. आणि या आजारासाठी महत्त्वाचं म्हणजे काय, तर स्क्रीनिंग महत्त्वाचं आहे. डॉक्टर तुम्हाला चेक करतील किंवा तुमची पॅप स्मिअर नावाची टेस्ट करतील आणि दुसरी ह्युमन पॅपिलोमा व्हायरसची एक टेस्ट असते, ती टेस्ट करतील की तुम्हाला हे इन्फेक्शन होण्याचा धोका आहे का, किंवा तिथे तुम्हाला काही म्हणजे कॅन्सरची पूर्वस्थिती आहे का, हे सगळं डॉक्टर तुम्हाला दोन तपासण्या करून सांगू शकतात. त्यासाठी लवकर दवाखान्यात जाणं गरजेचं आहे. दोन्ही टेस्ट अगदी सोप्या, कमी वेळात होणाऱ्या आहेत, त्यामुळे घाबरून जाण्याचं कारण नाही. फक्त दवाखान्यात जायचं, टेस्ट डॉक्टर सांगतील त्याप्रमाणे करायचं. टेस्टचं निदान जर कॅन्सरकडे झुकणारं असेल तर आणखी पुढच्या टेस्ट लागतील, सोनोग्राफी लागेल, आणखी पुढच्या टेस्ट डॉक्टर सांगतील त्याप्रमाणे केलं तर लवकर आपल्याला आजार जरी असेल तरी कॅन्सरमुक्त होता येतं. बरं, हा आजार कोणाला होतो? 90 ते 95% Cancer होण्याचं कारण म्हणजे हे HPV infection असतं. इतर कारणामुळे सुद्धा हा आजार होऊ शकतो. आणि हे HPV virus infection कोणाला होतं सांगितलं की ज्यांची HIVमुळे इम्युनिटी कमी झालेली आहे की दुसऱ्या कारणामुळे आणखी इम्युनिटी कमी असेल, अशा स्त्रियांना हे इन्फेक्शन लवकर होऊ शकतं. किंवा ज्या स्त्रियांचा अनेक पुरुषांशी संबंध येतो अशा स्त्रिया, ज्यांच्या म्हणजे वयाच्या आधीच खूप लवकर शारीरिक संबंध आलेला आहे अशी स्त्री, तर अशा स्त्रियांना हा आजार होऊ शकतो. किंवा स्मोकिंग स्त्री करत असेल अशा स्त्रीला होऊ शकतो. किंवा योनी भागाची अस्वच्छता, अज्ञानामुळे अस्वच्छता केल्या जात नाही तर त्या कारणामुळे सुद्धा हा Cancer होण्याचा धोका वाढतो. म्हणजे ही कारणं बघितली आपण, लक्षणं बघितली. आता ही टेस्ट जी आहे त्या टेस्ट सुद्धा करता येतात. त्यानंतर यावरचा उपाय आहे वॅक्सिनेशन. HPV vaccine म्हणतात त्याला. जसं आपण इतर वॅक्सिन घेतो तसं हे वॅक्सिन सुद्धा घेता येतं. वयाच्या 9 ते 14 वर्षापर्यंत हे वॅक्सिन घेता येतं. त्याचे 3 डोस असतात. पहिला डोस 0 म्हणजे पहिला डोस, नंतर 2 महिन्यानंतर दुसरा डोस आणि 6 महिन्यानंतर तिसरा डोस. वयाच्या 15 वर्षानंतर सुद्धा हे वॅक्सिन घेता येतं. आणि विवाहित स्त्रिया सुद्धा हे वॅक्सिन घेऊ शकतात, पण त्यांना आधी HPV test करावी लागते. म्हणजे HPVचं काही इन्फेक्शन झालेलं आहे का शरीरामध्ये ते आधी बघावं लागतं. ते जर निगेटिव्ह असेल तरच ही टेस्ट घेता येते. आणि वयाच्या 45व्या वर्षापर्यंत हे वॅक्सिन घेता येतं, पण अर्थातच तेव्हा या वॅक्सिनचा प्रभाव हा कमी होतो. म्हणून हे वॅक्सिन आपल्या मुलींना 9 ते 14 या वयातच देणं खूप आवश्यक आहे. त्यामुळे या Cancer होण्याचा धोका टळतो. आणि इन केस काही लक्षणं आपल्याला दिसली तर समजा वॅक्सिन घेतल्या गेलं नाही आहे तुमच्याकडनं, विसरलो आपण वॅक्सिन घ्यायचं किंवा माहिती नव्हतं आपल्याला, पण जेव्हा पुढे तुम्हाला काही लक्षणं दिसतात तेव्हा तुम्ही दवाखान्यात गेलं पाहिजे. म्हणून इम्युनिटी चांगलं ठेवणं गरजेचं आहे. त्यासाठी आपलं डाएट चांगलं पाहिजे. योगाभ्यासाने इम्युनिटी वाढते. नियमित योगाभ्यास जरी केला तरी सुद्धा आपली इम्युनिटी चांगली राहू शकते. तर या सगळ्या गोष्टींकडे जर आपण वेळेच लक्ष दिलं तर निश्चितच आपण कॅन्सरमुक्त भारत घडवू शकतो. तर सगळ्यांनीच प्रयत्न करण्याची गरज आहे. सगळ्यांनी स्वतःकडे लक्ष देण्याची गरज आहे. कुठल्याच लक्षणाकडे दुर्लक्ष करता येणार नाही आणि करू नये. लवकर आपल्या फॅमिली फिजिशियनकडे जाऊन दाखवावं. ते तुम्हाला सांगतील कोणाकडे जायचं आहे, कोणाकडे रेफर करतील, कुठे जायचं आहे, गायनेकोलॉजिस्टकडे जायचं आहे, गायनेकोलॉजिस्ट ठरवतील ऑन्कोलॉजिस्टकडे जायचं की नाही जायचं. या पद्धतीने तुमची ती ट्रीटमेंट होईल. त्याची स्टेज काय आहे ते बघावं लागतं आणि Cancer क्युअर होतो की नाही हे त्याच्या स्टेजवर अवलंबून असतं. वेळीच दाखवलं, पहिल्या स्टेजला असेल तर नक्की क्युअर होणार आहे. कॅन्सरचं निदान झाल्यानंतर घाबरून न जाता आपली मनस्थिती चांगली ठेवून जर त्या उपचारांना सामोरं गेलं तर निश्चितच कॅन्सरमुक्त होता येतं. तर माझा हा व्हिडिओ कसा वाटला जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल जर आपण अजून सबस्क्राईब केलं नसेल जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.